नमस्कार, मी बाळासाहेब भालेराव. आपण पाहत आहात आकाश वार्ता न्यूज. दिनांक पाच जून लोणावळा शहरात विविध विकास कामाचा पाहणी दौरा व आढावा बैठक आज गुरुवारी पार पडली. आमदार सुनील अण्णा शेळके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल यांच्या उपस्थितीत या बैठकीत शहरातील प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या दौऱ्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या बांगरवाडी ते नांगरगाव दरम्यानच्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. या संदर्भात जिल्हाधिकारी डुडी यांनी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांना आदेश देत येत्या सोमवारपासून एक काम तातडीने सुरू करण्याच्या सूचना दिल्या. बैठकीत पुढील महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. लोणावळा भाजी मंडई दुरुस्ती व व्यवस्थापन, खंडाळा माध्यमिक शाळेच्या जागेचा वापर, रिक्षा व टॅक्सी संघटनांच्या मागण्या, शहरात नवीन पर्यटन विकसित केंद्र करण्याची गरज, वाहतूक कोंडीवर उपाययोजना व पर्यटकांची सुरक्षता. त्यानंतर टायगर पॉईंट आणि लायन्स पॉईंट परिसरात भेट देऊन प्रस्तावित ग्लास स्काय प्रकल्पाचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी जिल्हाधिकारी डुडी यांनी सर्व विकासकामे गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे, असे स्पष्ट सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या दौऱ्यात लोणावळा शहरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, टॅक्सी संघटना, भाजी मंडई व्यापारी तसेच उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे न महानगर प्रदेश विकास महा अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी, परिवहन विभाग, सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.